नमस्कार, मी आहे आपला मित्र डॉक्टर आंबेजोगाईकर आणि आपण पाहत आहात अग्निबाण लाईव्ह न्यूज चॅनल. आपल्यासमोर जो हा व्हिडिओ सुरू आहे तो आहे यवतमाळ जिल्ह्याच्या उमरखेड शहरातील आणि या ठिकाणी आज 14 सप्टेंबर 2024 रोजी इस्लाम धर्माचे संस्थापक हजरत मोहम्मद पैगंबर जयंतीनिमित्त एका रक्तदान शिबिराचे आयोजन तातरशा बाबा दर्गा, आठवडी बाजार, उमरखेड येथे आज करण्यात आलेले होते आणि या ठिकाणी 60 रक्तदात्यांनी आपले रक्तदान केलेले आहे. या कार्यक्रमाला उमरखेड शहरातील प्रसिद्ध डॉक्टर विवेक पत्रे यांच्या हस्ते ह्या रक्तदान शिबिराचे उद्घाटन करण्यात आले आणि या कार्यक्रमामध्ये जमाती इस्लामी हिंदचे अध्यक्ष काजी जहिरुद्दीन इनायतुल्ला खान जनाब, डॉक्टर विवेक पत्रे, डॉक्टर किशोर राठोड, डॉक्टर मुजम्मिल खान, डॉक्टर मोहसिन अली तसेच उमरखेडचे उपविभागीय पोलीस अधिकारी हनुमंत गायकवाड आणि त्यांच्यासोबत सामाजिक कार्यकर्ते रसूल पटेल, डॉक्टर तुषार अन्नदाते उपस्थित होते. शिबिराचे उद्घाटन डॉक्टर विवेक पत्रे यांनी करून कार्यक्रमाची चांगलीशी शोभा वाढवली. या प्रसंगी डॉक्टर विवेक पत्रे, राहत अन्सारी, शाहरुख पठाण, साबीर भाई नाईक यांनी रक्तदान हे श्रेष्ठ दान कसे आहे यावर आपले विचार व्यक्त केले. हे शिबिर यशस्वी करण्यासाठी आलम सर, शाहिद सोहेल खान, उमर लाला, माजिद लाला, फैजल लाला, जिशान सर, आजिम अली, इमरोन मुदस्सीर लाला या तरुण मंडळीने विशेष परिश्रम घेतले. हजरत मोहम्मद पैगंबर निमित्त रक्तदानाचे शिबिर आयोजित करण्याचे मुस्लिम समाजामध्ये एक सामाजिक कार्य म्हणून प्रस्थ वाढलेले आहे आणि कालसुद्धा उमरखेड शहरामध्ये 250च्या वर MIM पक्ष कार्यकर्त्यांच्या कार्यकर्त्यांनी रक्तदान केल्याची माहिती आहे. आणि आजचे शिबिर ही SIO, SIO म्हणजे Youth movement of India Maharashtra शाखा उमरखेड यांच्यातर्फे आयोजित करण्यात आलेले होते आणि ह्या दोन्हीही रक्तदान शिबिराला मुस्लिम समाजाच्या कार्यकर्त्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन रक्तदान केलेले आहे. समाजामध्ये एकता, शांतता अबाधित राहावी आणि कुणालाही रक्ताची गरज पडली तर आपण हजर राहू, अशा पद्धतीची भावना अनेक मुस्लिम तरुणामध्ये दिसून आलेली आहे. या प्रसंगी उमरखेड शहरातील अनेक कार्यकर्ते उपस्थित होते आणि रक्तदान शिबिर यशस्वी झाले असून सर्वांचे अभिनंदन करण्यात येत आहे. तूर्त इतकेच.